mahabharat yudh पर्व, धर्मराजा सर्वस्व हारला, द्रौपदीला सुद्धा हारला आणि mahabharat कथेची वाटचाल kurukshetra कडं अटळपणे सुरू झाली. पण इथंच mahabharat कथेचा दुवा कधी नव्हे तो हा दुवा, हा धागा कच्चा असल्यासारखा, mahabharat कथा ताणल्यासारखी, त्यामधील संघर्ष अधिक ज्वलंत करण्याचा ओढून ताणून प्रयत्न करत असल्यासारखं एक व्यास महर्षींचा हा प्रयत्न आहे असं वाटू लागतं. आपण व्यास महर्षींच्या mahabharat कथेबद्दल बोलत आहोत. mahabharat हे एक अत्यंत चिरेबंद, बांधेसूद अशी रचना असणारं महाकाव्य आणि त्यामधील काही कथाभागासंबंधी तो कच्चा आहे असं विधान करणं हे धाडसाचं आहे, याबद्दल मला पूर्ण भान आहे. कदाचित माझी शंका चुकीची असू शकते, पण तशी शंका मात्र येते. आता माझा मुद्दा काय आहे हे लक्षात येण्यासाठी आपणाला या कथाभागाची थोडीशी उजळणी करावी लागेल. इंद्रप्रस्थामधील पांडवांचा राजसूय यज्ञ, त्यांचं वाढतं वैभव, सामर्थ्य हे सगळं duryodhan बघतो आणि आधीच मत्सरग्रस्त असलेला duryodhan घाबरून जास्तच भीतीग्रस्त होऊन आणि अधिकच मत्सरग्रस्त होऊन हस्तिनापूरला परत येतो आणि pandavas चा काटा काढण्यासाठी काही नवीन उपाय शोधण्याचा तो प्रयत्न, तो विचार सुरू करतो आणि शकुनीच्या मदतीनं तो द्यूताचा घाट घालतो. द्यूतसभेची उभारणी होते. रीतसर धर्मराजाला द्यूतासाठी निमंत्रण दिलं जातं. आता द्यूत खेळण्यासाठी समोर प्रतिस्पर्धी म्हणून shakuni बसणार आहे हे धर्मराजाला माहीत असतं. shakuni द्यूतामध्ये कुशल आहे, द्यूत खेळण्यामध्ये तो कुशल आहे आणि तो कुटील सुद्धा आहे आणि आपल्या प्रतिस्पर्ध्या इतकी कुटिलता आपल्याजवळ मुळीच नाही हे साध्या भोळ्या धर्मराजाला माहीत आहे. हे त्याला कळायलाही पाहिजे होतं जर माहीत नसेल तर. आणि जर अशा कुटील प्रतिस्पर्ध्याबरोबर आपण द्यूत खेळलो तर आपला पराभव ठरलेला आहे याची कुठलीच जाणीव नसताना धर्मराजा निमंत्रण स्वीकारतो आणि shakuni बरोबर द्यूत खेळण्यासाठी बसतो. इथपासून धर्मराजा स्वतःवरील संकट ओढवून घेण्याचा एक जो प्रयत्न सुरू करतो, स्वतःवर संकटांची मालिका तो ओढवून घ्यायला सुरुवात करतो, तो स्वतःचीच संकट वाढवून घेतो.
तो राज्य हरतो. त्या आधीच्या डावामध्ये त्यानं दागदागिने, आपले दास, सैन्य हे सगळं हरलेलं असतं. नंतर तो राज्य हरतो. त्यानंतर आपल्या भावंडांना म्हणजे bhim, nakul, sahadev, arjun यांच्यासह सर्व pandavas तो पणावर लावतो, तेही त्यांनाही तो डावसुद्धा तो हरतो. त्यानंतर तो स्वतःला हरतो, स्वतःला पणावर लावतो आणि तो डावही हरतो. आणि त्यानंतर म्हणजे हा डाव हरल्यानंतर तो द्रौपदीला, आपली पत्नी, pandavas ची पत्नी, त्याच्या एकट्याची पत्नी नाही ती, तर 5 pandavas ची पत्नी द्रौपदी, हिला तो पणावर लावतो आणि की तो डावसुद्धा धर्मराजा हरतो. आता हे हरल्यानंतर पुढं मग द्रौपदीला रजस्वला, एक वस्त्रा द्रौपदीला राजसभेमध्ये हर्षोन्मादानं झिंगलेले kaurav ओढून आणतात. duryodhan, दुःशासन तिची अवहेलना करतात. दुःशासन तर तिच्या वस्त्राला हात घालतो. अशा वेळी गांगरलेली, थोडीशी सुरुवातीला गांगरलेली द्रौपदी नंतर दयेची याचना करते. kaurav सभेमधील ज्येष्ठांच्याकडं ती दयेची याचना करते. अर्थात ही एका राजस्त्रीची याचना आहे, तेव्हा ती भीक नाही, ती याचना करते. आणि त्यावेळी ती भीष्मादिकांना एक प्रश्न विचारते. तिनं जो प्रश्न उपस्थित केलेला आहे तो धर्माच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे. त्याचं धर्माच्या दृष्टीनं भीष्म उत्तरही देतात. तो व्यक्ती स्वातंत्र्याशी सुद्धा संबंधित आहे, तो स्त्री स्वातंत्र्याशी संबंधित आहे. तर तिचा प्रश्न एक सर्वसाधारण तिचा प्रश्न असा असतो की मला पणावर लावण्याआधी धर्मराजा माझा पती स्वतः आधी हरलेला होता की स्वतःला हरल्यानंतर त्यानं मला पणावर लावलं? तेव्हा उत्तर स्पष्ट असतं की तो आधी स्वतःला हरला आणि त्यानंतर त्यानं तुला पणावर लावलं, असं उत्तर मिळतं. हे उत्तर मिळाल्यानंतर द्रौपदी म्हणते, ती स्पष्टीकरण तिचं मत सांगते की जर तो स्वतः हरला असेल, तो स्वतःच दास झाला असेल, तर त्याची माझ्यावरची सत्ता संपुष्टात आलेली आहे आणि अशा वेळी जे त्याच्या मालकीचंच नाही त्याला तो पणावर कसं लावू शकतो, हा तिचा प्रश्न. या प्रश्नाचं उत्तर देताना भीष्म म्हणतात की स्त्री, पत्नी या नात्यानं स्त्री ही पुरुषाची अंकितच असते, ती त्याची अर्धांगिनी असते, ती त्याची अंकितच असते, ती त्याची दास असते. दासाला सुद्धा त्याची पत्नी असते आणि ती त्याच्या अंकित असते. आणि त्या त्या पद्धतीनं जर बघितलं तर धर्मराजाची तुझ्यावरची सत्ता संपुष्टात येत नाही, त्यामुळं <coughs> सॉरी, तो तुला पणावर लावू शकतो, त्याचा तुझ्यावरचा अधिकार संपलेला नाही. तिथून पुढं द्रौपदीला कुठला मुद्दा सुचत नाही आणि ती मग त्यानंतर श्रीकृष्णाचा धावा करते आणि की स्वतःचा बचाव करते, कारण तिचे पती तिला माहीत झालेलं असतं. आता ती समजून चुकते की आपले पती आपला बचाव करू शकणार नाही. हा पुढचा कथाभाग, हा आपणाला माहीत असणारा कथाभाग आहे. पण माझा मुद्दा असा की जे द्रौपदीला सुचलं नाही ते माझी शंका, माझा पुढचा मुद्दा, तो मुद्दा असा आहे की जर धर्मराजाची सत्ता, द्रौपदीवरची सत्ता संपुष्टात आलेलीच नव्हती, कधीच संपुष्टात येणार नव्हती, पत्नी या नात्यानं तो पती होता तिचा, ती त्याची अर्धांगिनी. तर मग अशा वेळी ज्यावेळी तो स्वतः पणावर स्वतःला लावतो आणि तो डाव हारतो, त्याच वेळी खरं तर त्यानं द्रौपदीला सुद्धा हारलेला आहे, कारण दासी त्याची पत्नी या नात्यानं ती सुद्धा त्याच्याबरोबरच दासी झालेली आहे. मग अशा वेळी त्याच्या पुढचा आणखी एक डाव, तिला हरण्यासाठी एक वेगळा डाव खेळण्याची आवश्यकताच काय होती? ती आवश्यकताच नव्हती. पण तरी सुद्धा तो डाव खेळला गेला. तो डाव खेळण्याची जी आवश्यकताच नव्हती तो डाव खेळला गेला आणि त्या जुगाराच्या नशेमध्ये पांडवही वाहत गेले आणखी कौरवही वाहत गेले, आणखी जी झिंग चढत गेली ती झिंग कुणाच्याच आटोक्यात राहिली नाही. जर धर्मराजा स्वतःला हरला इथपर्यंतच तो डाव संपला असता, कारण द्रौपदी त्याच्याबरोबर हरलेलीच आहे, द्रौपदी त्याच्याबरोबरच गुलाम झालेली आहे, त्याच्याबरोबरच दासी झालेली आहे. हे मान्य करून, धर्माप्रमाणे सुद्धा मान्य करून जर खेळ तिथंच थांबला असता तर कदाचित म्हणजे किमान असं वाटतं की कदाचित तिथंच सगळं काही संपलं असतं, द्यूतातलं सगळंच, त्या द्यूत सभेमधील सगळंच जे घडतं पुढचं ते थांबलं असतं. आणखीन कदाचित अटळपणे kurukshetra कडं जी पुढं वाटचाल सुरू झाली ती झाली नसती, असं वाटण्यासाठी हा मुद्दा मला वाटतो, एक विचार करावा असा वाटतो. अर्थात असं काही घडलं नाही आणि अटळपणे kurukshetra वर शेवटी सगळ्या पांडव कुळाचा, आणखी पांडव कुळाचा म्हणण्यापेक्षा kaurav कुळाचा नाश झाला आणि पांडवांचाही संहार झालाच. तो सगळा पुढं mahabharat मध्ये, mahabharat कथेमध्ये होत गेला. पण या चिरेबंद महाकाव्यामध्ये हा एक दुवा कमकुवत आहे, ही एक शंका मात्र माझ्या मनात नेहमीसाठी घर करून राहील. धन्यवाद.